तर चला आता इथे आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी असे चार पाच बटाटे घेतलेले आहेत, त्याला असे सोलून घ्यायचे, इथे बघू शकता, आणि असे बारीक छान असे कापून घ्यायचे. मी याचे बटाट्याचे सालं काढून घेतलेले आहेत, इथे बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण सगळे बटाटे सोलून असे बारीक कापून घेणार आहोत. इथे बघू शकता हे कापलेले बटाटे पाण्यात टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे ते लाल पडणार नाहीत, नाहीतर लाल पडतात, त्याच्यामुळे आपण पाण्यात टाकायचे कापून झाल्यानंतर. तर सगळे बटाटे आपण सोलून अशा पद्धतीने कापून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण एक वाटी शेंगदाणे घेऊन त्याला छान भाजून घेतलं आहे आणि त्याच्यात सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून असं आपण मिक्सरला दळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता या अशा पद्धतीने. चला आपण आता बटाटे असे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता आपण गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. आता याच्यात आपण दोन किंवा तीन चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. दोन चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, जिरे आणि मोहरी तडतडून झाली की आपण आता याच्यात शेंगदाण्याचं वाटण टाकत. याच्यामध्ये आपण हे शेंगदाण्याचं दळलेलं वाटण टाकून घ्यायचे, त्याला छान परतून. तर इथे बघू शकता सगळं वाटण टाकून घेतले आपण, छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घ्यायची, आपण कोथिंबीर टाकून घेतली. तर आता याच्यात स्वादानुसार अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट आणि आंबारी मसाला दोन चमचे, गरम मसाला अर्धा चमचा. याला छान परतून घ्यायचे पूर्ण फोडणीमध्ये या मसाल्यांना. अर्धा चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे आणि दोन चमचे मी आंबारी मसाला टाकलेला आहे. तर आता इथे बघू शकता आपला मसाला पण छान परतून झालेला आहे. याच्यातच आपण आता हे बटाटे टाकून घ्यायचे, याला छान मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये, छान परतून घ्यायचे बटाटे पण. तर इथे बघू शकता आपण आता त्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे बटाटे आपण छान असे फोडणीमध्ये परतून घेतलेले आहे. आता याच्यात एक ग्लास आपण पाणी टाकून घ्यायचं आहे तेल सुटण्यासाठी. मी इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. याला छान असं तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. तर इथे बघू शकता आपल्या फोडणीला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता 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 आपण इथे एक चमचा असं मीठ टाकून घ्यायचं आहे अंदाजानुसार. एक चमचा मी मीठ मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर याला छान परतून घ्यायचं आहे आणि थोडी दहा पंधरा मिनटं अशी याला छान शिजू द्यायचं आहे. तुम्हाला घट्ट पातळ ठेवायचे त्याप्रमाणे आपण ठेवू शकतो. इथे मी थोडं पाणी टाकून घेणार आहे शिजण्यासाठी, बटाटे शिजण्यासाठी हे अशा पद्धतीने. तर याला आता बटाटे शिजेपर्यंत आपल्याला छान असं उकळून घ्यायचे, शिजवून घ्यायचे हे भाजी. तर तुम्हाला जेवढी घट्ट पातळ ठेवायची त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. तर इथं मी अशी एवढी घट्ट ठेवलेली आहे, हे बघू शकता. तर याला छान अशी शिजवून घ्यायची, आता शिजेपर्यंत उकळून घ्यायची. तर अशा पद्धतीची बटाट्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. माझी जर व्हिडिओ रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशी बटाट्याची पातळ भाजी खूप छान लागते. ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत पण खाऊ शकतो, खिचडीसोबत.